सर्वप्रथम आपण गुगल प्ले स्टोअरवरनं epik pahani हे ॲप डाउनलोड करावे. ॲप डाउनलोड झाल्याच्यानंतर ते ओपन करावे. ओपन केल्यानंतर आपण अशा पद्धतीने हे पेज डावीकडे ढकलायचे. त्यानंतर महसूल विभाग निवडायचा आहे, जो काही महसूल विभाग असेल तो, आणि नंतर ह्या बाणावर क्लिक करायचे. नंतर शेतकरी म्हणून लॉग इन करावर क्लिक करायचे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आणि पुढे जावरती क्लिक करायचे. मित्रांनो, e pik pahani कशी करायची याबद्दलच्या माहितीविषयी हा व्हिडिओचा पार्ट 1 आहे. पार्ट 2ची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर येथे नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचे आहे. गेल्या वर्षी नोंदणी केलेली आहे तरीही आपल्याला यावर्षी परत नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचे आहे, कारण की तसं केल्यामुळे आपल्याला यावर्षीचा नवीन 4 अंकी संकेतांक मिळेल. गेल्या वर्षीचा 4 अंकी संकेतांक राहणार नाही, त्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका आणि गाव. त्यानंतर गट क्रमांक टाकून घ्यायचा आणि शोधावरती क्लिक करायचा आहे. शोधावरती क्लिक केल्याच्यानंतर खातेदार निवडायचा आहे जो पण आहे तो, आणि या हिरव्या बाणावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला नाव आणि खाते क्रमांक तपासा येईल. त्यानंतर हिरव्या बाणावर क्लिक केल्याच्यानंतर येथे असा मेसेज येईल, त्यावरती पुढेला क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला असा मेसेज येईल तर पुढेला क्लिक करायचं आहे हिरव्यामधला. अशा पद्धतीने पेज ओपन होईल. त्यामध्ये खातेदाराचं नाव निवडायचं आणि संकेतांक विसरलात यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला नवीन संकेतांक मिळून जाईल. तो संकेतांक टाकून आपण ॲप ओपन करू शकता. पुढील व्हिडिओ मित्रांनो पार्ट 2मध्ये, पार्ट 2ची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.